मी भरपूर हळद आणि मीठ घालून ह्या फोडी एक दिवस काय केल्यात अशा मुरून घेतलेल्या आहेत. एक ते दोन दिवस ठेवल्या तरी चालतात, चांगल्या कोरड्या पडलेल्या आहेत. आता आपण ह्या साहित्य ह्याच्यासाठी साहित्य पाहूया. आपल्याला पारंपरिक पद्धतीनं लोणचं करायचे असल्यामुळं कैरीचं एक वाटी मोठी कारळे घेतलं आहे, मी एक वाटी लसूण घेतलेला आहे, परत हिंग घेतला आहे अर्धी वाटी, हिंग भरपूर घालायचा, मेथी पावडर थोडीशी करून घेतलेली आहे आणि मोहरी घेतलेली आहे अर्धी वाटी. आता आपण काय करूया, मोहरी आणि कारळं भाजून घेऊया. गरम कढईमध्ये काय करायचं, मोहरी भाजून घ्यायची, थोडे वेळ अशी खमंग भाजून घ्यायची. कारळं पण तशाच प्रकारे भाजून घ्यायचे. हे दोन्ही थंड झालं की मिक्सरला काय करायचं, थोडंसं फिरवून घ्यायचं, जास्त बारीक करायचं नाही. नंतर मोहरी पण अशीच काय करायची, मिक्सरला काढून घ्यायची. हळद मीठ एकदम छान आपल्या फोडी तयार झालेल्या आहेत. आता ह्यामध्ये आपण काय करूया, हिंग घालून घेऊया. हिंग भरपूर घालायचा कारण आपण आधी हिंग घातलेला नाही ह्यामध्ये. हिंगामुळे लोणच्याला छान अशी टेस्ट येते. त्यानंतर मेथी पावडर, त्यानंतर मोहरी, कारळं, लसूण आणि आपण एक वाटी तेल. मी हे तेल गरम करून थंड करून घेतलेलं, त्यामध्ये तेल घालून घेऊया. आणि सर्व साहित्य एकदम चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे झाले छान मस्त असे लसूण, कारळं, मोहरी, तेल, हिंग, मेथीदाणे आणि कैऱ्याच्या छान अशा फोडी सुकवून घेतलेल्या. पारंपरिक पद्धतीनं हे लोणचं आपलं तयार झालेले आहे. कलर पण एकदम छान आला आहे आणि वास पण एकदम छान येतो. असे छान छान आणि वेगवेगळे रेसिपीचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.